आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. देशाला आज काँग्रेसची गरज, रमेश चेन्नीथला. धुळ्यात काँग्रेसचा विभागस्तरीय मेळावा, दिग्गज नेते उपस्थित. सध्या देशात भाजपा व RSS धर्माच्या नावाने लोकांना विभाजित करण्याचे काम करत आहे. त्यामुळे त्यांना रोखणे हे देशाच्या हितासाठी आवश्यक आहे. म्हणून येत्या लोकसभा, विधानसभा निवडणुकांमध्ये काँग्रेस पक्ष संपूर्ण ताकदीनिशी उतरणार आहे. त्यासाठीच राज्यात विभागनिहाय पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या बैठका घेण्यात येत आहेत. देशात धार्मिक सलोखा निर्माण करण्यासाठी व देशाला पुढे नेण्यासाठी आज देशाला काँग्रेसची गरज असल्याचे प्रतिपादन काँग्रेसचे राज्य प्रभारी रमेश चेन्नीथला यांनी आज पत्रपरिषदेत केले. आगामी लोकसभा व विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीतर्फे आज गोंदूर येथील साई लक्ष्मी लॉन्स अँड रिसॉर्ट येथे नाशिक विभागीय आढावा बैठक होत आहे. या बैठकीसाठी काँग्रेसचे राज्य प्रभारी रमेश चेन्नीथला व प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले उपस्थित असून त्यांनी बैठकीपूर्वी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी प्रदेश अध्यक्ष नाना पटोले, विधिमंडळ गटनेते बाळासाहेब थोरात, प्रदेश कार्याध्यक्ष आमदार कुणाल पाटील, ST सेलचे राष्ट्रीय अध्यक्ष शिवाजीराव मोघे, प्रभारी आशिष दुआ, प्रणिती शिंदे, शिरीष चौधरी, प्रभारी शोभाताई बच्छावसह प्रभारी प्रदीपराव, हिरामण खोतकर, माजी खासदार बापू चौरे, माजी आमदार DS Ahire, प्रदेश उपाध्यक्ष भाई नगराळे, माजी आमदार विनायक देशमुख, राजाराम पानगव्हाणे, प्रतिभा शिंदे, आमदार पद्माकर वळवी, आमदार KC Padvi, Hemlata Patil, Sharad Aher, प्रदेश सरचिटणीस युवराज करणकाळ, जिल्हा अध्यक्ष श्याम सनेर, शहर अध्यक्ष डॉक्टर अनिल भामरे, गुलाबराव कोतेकर, भगवान गर्दे, लहू पाटील, विजय देवरे, पंढरीनाथ पाटील, अरुण पाटील, डॉक्टर दरबार सिंह गिरासे, रमेश श्रीखंडे, मुजफ्फर हुसेन यांच्यासह काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
प्रधानमंत्री उसमें राजनीतिक लाभ उठाने के लिए उधर गया. उन्होंने जो उनका भाषण आप सुनिए कि इलेक्शन कैंपेन उधर से शुरू किया. उनका जो भाषण में जो पूरा पूरा पढ़ लीजिए, चुनाव के लिए उन्होंने जो भाषण दिया है, इसलिए हम लोग नहीं गया.
इंडिया अलायन्समधून निवडणूक लढतो आहे. आमची भूमिका तर जसं आंबेडकर, प्रकाश आंबेडकरांचा उद्देश केला तुम्ही, आम्ही त्यांच्याशी आम्ही सगळे बोललो. परवा आता 30 तारखेला आमची मिटिंग पुन्हा आहे. कम्युनिस्टवाल्यांच्या सोबत आमची मिटिंग झाली. जेवढे काही छोटे पक्ष आहेत त्यांना आम्ही मतविभाजन होऊ द्यायचं नाही, एकास एक लढायची ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे. जे कोणी बीजेपीच्या विरोधात जे काही दल असतील त्यांना छोटे मोठे सगळ्यांनाच सन्मान देऊन एकास एक लढत लढायचं इंडिया अलायन्स म्हणून. त्याच्यामुळे आम्ही 48 जागा इंडिया अलायन्समधून आम्ही लढणार आहोत. त्या सगळ्या जागा काँग्रेसही असेल, शरद पवार साहेबही असतील, उद्धव साहेब असतील, आंबेडकर साहेब पण असतील, आम्ही सगळेजण मिळून आम्ही ती लढतो. त्याच्या
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.